नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट मध्ये तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीतून या लोकांचा मोफत प्रवास होणार बंद पहा का झाला निर्णय चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास योजना लागू केली होती महिलांना तर अर्ध्या तिकिटा प्रवास सुरू केला होता परंतु आता या कॅटेगरीच्या के लोकांनाही सवलत बंद झाली आहे कारण मित्रांनो एस टीच्या गाड्यामधून विविध समाज घटकांना सवलतीचा प्रवास घडविण्यात ते येत असतो त्याचा फायदा अनेक समाज घटकांना होत असतो आता एस टीने अलीकडेच महिलांना पन्नास टक्के सवलत जाहीर केली होती त्यामध्ये एस टी महामंडळाला खूप मोठा फायदा झाला तर पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत दिली जात आहे या सर्व सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून वेळेत केली तर एस टीला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही परंतु आता एस टी महामंडळाने आता एका महत्वाच्या घटकाची सवलतीवर बंदी आणली आहे एस टी निर्णय कोणाला आता अडचणीचा ठरणार ते बघणार आहोत मित्रांनो एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची मुभा दिली होती त्यानंतर एस टीने अलीकडेच महिलांना एस टीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटा प्रवासाची सवलत जाहीर केली होती त्यामुळे महिलांना प्रचंड फायदा झाला आहे तसेच महामंडळाच्या प्रवाशांमध्ये वाढ झाली आहे एस टी महामंडळ विविध एकोणतीस समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते याची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते आता मात्र नवी परिपत्रक काढण्यात आले आहे मित्रांनो आता नवीन परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की दोन हजार चोवीस पासून आजारी व्यक्तींना मोफत प्रवास होणार बंद महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस वाहतूक विभागाच्या दोन हजार एकवीस सालच्या परिपत्रकानुसार एस टीतून सिंगल सेल व्ही बांधित आणि डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त ग्रस्त रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास सवलत देण्यात आला होता पण तो आता बंद झाला आहे कारण आता या घटकांना निम आराम किंवा आराम या बसेस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही सिंकल सेल एचआय बांधित आणि डायलेसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्णांना एसटीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे त्यामुळे या दुर्धर आजारी व्यक्तींना टीच्या निम आराम हिरकनी वातुंकुलित अश्वमेध शिवशाही शिवनेरी शिवाय या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाने महाव्यवस्थापक शीमा जगताप यांनी दिले आहे मित्रांनो त्यामुळे आता आजारीग्रस्त लोकांना मोफत प्रवास होणार बंद बाकी महिलांना पन्नास टक्के सवलत तर ज्येष्ठांना पंच्याहत्तर टक्के सवलत कायमस्वरूपी तसेच राहणार आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक ला, शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद